जय जय रघुवीर समर्थ. आता सध्या दशक पंधरावा आत्मदशक सुरू असून मागील आठवड्यामध्ये आपण यातील समास पाचवा चंचल लक्षण निरूपणनाम या समासाचे श्रवण केले. या समासात समर्थांनी मनुष्याच्या चंचल वृत्तीचे वर्णन केले आहे. श्री समर्थ सांगतात की या जगात सर्व गोष्टी तीन प्रकारच्या चालतात. अप्रकृत म्हणजे अयोग्य, अर्धप्रकृत अर्धवट योग्य आणि प्रकृत संपूर्ण योग्य. मनुष्य बहुतेक वेळा अर्धवट किंवा अप्रकृत मार्गावर चालतो, म्हणून त्याला सत्य, ज्ञान, आत्मशांती आणि स्थैर्य मिळत नाही. देव, धर्म, ज्ञान याबद्दल तो बोलतो, पण त्याचं आचरण चंचल आणि अस्थिर असतं. याचं फळ म्हणजे मनात अस्वस्थता, विचारामध्ये ढवळाढवळ आणि कर्मामध्ये अर्धवटपणा. श्री समर्थ म्हणतात की जसे झाडाची फांदी वाऱ्याने हेलकावते तसे काही लोक चंचल असतात. ते एक काम सुरू करतात पण मध्येच सोडतात, एक विचार करतात पण दुसऱ्या क्षणी बदलतात. अशा लोकांच्या मनस्थितीमध्ये स्थैर्य नसल्याने त्यांना आत्मज्ञान मिळत नाही. ते बाह्य जगात दुसऱ्याच्या चुकामध्येच वेळ घालवतात पण स्वतःकडे पाहत नाहीत. श्री समर्थ या समासात उपदेश करतात की स्वतःला स्वतःमध्ये स्थिर व्हा, विवेकाने विचार करा आणि मनाची चंचलता दूर करा. तेव्हाच आत्मज्ञान म्हणजे स्वतःच्या आत्म्याचे खरे ज्ञान प्राप्त होईल. आता चालू आठवड्यापासून या दशकातील नवीन समास सुरू होत असून त्या समासाचे वाचन आता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक पंधरावा आत्मदशक समास सहावा चातुर्य विवरणनाम श्रीराम समर्थ. पितापासून कृष्ण झाले, भूमंडळी विस्तारले, तेने विन उमजले हे तो घडेना. आहे तरी स्वल्प लक्षण, सर्वत्राची साठवण, अधमानी उत्तम गुण तेथेची असती. महिसूत सरसाविला, सरजावून द्वारकेला, उभयता मिळून चालिला कार्यभाग. श्वेता श्वेतास गाठी पडता, मध्ये कृष्ण मिश्रित होता, इहलोक सार्थकता होत आहे. विवर्ता याचा विचार, मूर्ख तोची होय चतुर, सद्य प्रचित साक्षात्कार परलोकीचा. सकळास जे मान्य, तेची होतसे सामान्य, सामान्यास अनन्य होय जेत नाही. उत्तम मध्यम कनिष्ठ रेखा, अदृष्टीची गुप्त रेखा, चत्वार अनुभव सारिका होत नाही. चौदा पिढ्याचे पवाडे, सांगते शहाणे की वेडे, ऐकत्याने घडीने घडे ऐसे पहावे. रेखा तुतुकी पुसून जाते, प्रत्यक्ष प्रत्यया येते, डोळे झाकणी करावे ते काय निमित्त.
बहुताचे बोली लागिले ते प्राणी अनुमानी बुडाले. मुख्य निश्चय चुकले प्रत्ययाचा. उदंडाचे उदंड ऐकावे, परी ते प्रत्यय पहावे, खरे खोटे निवडावे अंतर्यामी. कोणासी नव्हे म्हणू नये, समजले उपाय अपाये, प्रत्यय घ्यावा भूतकाये बोलवनिया. माणूस हे कांड आणि कच्चे, मान्य करावे तयाचे. येणे प्रकारे बहुतांचे अंतर राखावे. अंतरी पीळ पेच वळसा, तोची वाढावी भोवसा, तरी मग शहाणा कैसा निववू नेने. वेडे करावे शहाणे, तरीच जिने श्लाघ्यवाणे. उगेच वादांग वाढविणे हे मूर्खपण. मिळून जाऊन मिळवावे, पडी घेऊन उलथावे, काहीच कळू नेदावे विवेके बळे. दुसऱ्याचे चालणी चालावे, दुसऱ्याचे बोलणी बोलावे, दुसऱ्याचे मनोगत जावे म्हणूनिया. जो दुसऱ्याच्या हितावरी तो विपट काहीच न करी. मानत मानत विवरी अंतरतयाचे. आधी अंतर हाती घ्यावे, मग हळूहळू उकलावे, नाना उपाय न्यावे परलोकासी. हेकांडास हेकांड मिळाला, तेथे गलबलाची झाला, कोळवटता चातुर्याला ठाव कैसा. उगीच करती बडबड, परी करून दाखवणे अवघड. परस्थळे साधने कठीण जड आहे. धके थपेटे सोसावे, नीच उच्चर साहित जावे, प्रस्तावन परावे आपले हाती. प्रसंग जाणूनी बोलावे, जाणपण काहीच घ्यावे, लीलता धरून जावे जेथे तेथे. कुमाग्रे अथवा नगरे, पहावी घराची घरे, भिक्षामिशी लहान थोरे परीक्षून. बहुत काहीच सापडे, विलक्षण लोकी मिस्त्रे पडे. उगेच बैसा काहीच न घडे, फिरणे विवरणे. सावधपणे सर्व सांडावे, वर्तमान आधीच घ्यावे, जाऊन तिकडे यावे विवेके सहित. नाना जिनस पाटांतरे, निवती सकळाची अंतरे, लिहून देता परोपकारे सीमा सांडावी. जैसे जयास पाहिजे तैसे तयास दीजे, तरी मग श्रेष्ठ होईजे सकळा मान्य. भूमंडळी सकळा सामान्य, तो म्हणू नयेच्या सामान्य, कित्येक लोकास अनन्य तया पुरुषाशी. ऐसी चातुर्याची लक्षणे, चातुर्य दिग्विजय करणे, मग तयास काय उणे जेते तेथे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे चातुर्यविवरणनाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.